रस्त्यावर फिरू न द्यायला कोण आहेत जरांगे? जरांगे गुंड आहेत? जरांगे कोण SP आहेत? आहेत कोण जरांगे? कायदा यांच्या मालकीच आहे का? त्यामुळं असल्या असल्या चिथावणीखोर आणि असल्या धमक्या जरांगे कोणाला तरी तिकडे द्या, अशा धमक्या या महाराष्ट्रामध्ये खूप लोकांच्या धमक्या बघितलेल्या आहेत.
आणि दुसरीकडे बीड जिल्ह्यातलं सगळं वातावरण पाहता अधिकाऱ्यांच्या जातीवरनं सुद्धा टिप्पणी केली जाते. अंजली दमानिया यांनी त्यावर बोललेले.
नाही, अंजली दमानिया खूप चांगलं काम करतात. बिचाऱ्यांच्या कामाला त्यांच्याबरोबर कुणाच्या कामाची त्यांची तुलना कुणाबरोबरच होऊ शकत नाही. त्या अंजली दमानिया यांना माझी एक विनंती आहे की आष्टी तालुक्यातल्या संजय उर्फ गुट्टा गायकवाड या माणसाची हत्या, पारधी समाजातल्या तरुणाची हत्या झालेली आहे. त्या हत्येची आमची तक्रार आम्ही अंजलीताई दमानिया यांच्याकडे देतो. या प्रकरणाचा तेवढा दमानियाबाईंनी सोक्षमोक्ष लावावा आणि त्या जसे इतरांची सुपारी घेतात, आम्ही सुपारी त्यांना द्यायला तयार आहोत.